पंकजा मुंडे नाही, पण बबन गीतेंचा धसका डीएमला घ्यावाच लागेल. पवारांनी पाच महिने आधी तो प्रवेश करून घेतलाय. त्याचवेळी डीएमचा कार्यक्रम सुरू झाला. धनंजय मुंडेंनी पवारांना सोडलं आणि त्याआधीचे तुमचे मॅटर, इमेज आधीचेच डॅमेज. परळीकर, तुमच्या मतदारसंघात स्ट्रॉंग कोण? पंकजा, डीएम की बबन गीते? नेमकं घडलंय का? धनंजय मुंडेंच्या विरोधात आता कुणी विरोधकच उरलेला नाहीये असं वातावरण बीजेपीने तयार केलेलं आहे. धनंजय मुंडेंनी सुद्धा तसंच वातावरण तयार करून ठेवलंय. पण शरद पवारांना सोडल्यानंतर धनंजय मुंडेंचा कार्यक्रम करायचाच हे पवारांनी सुद्धा आधीच आखून ठेवलंय आणि त्यामुळेच अठरा ऑगस्ट दोन हजार तेवीसला झालेला तो प्रवेश महत्त्वपूर्ण ठरतो. ठीक पाच महिने अगोदरच पवारांनी धनंजय मुंडेंचा कार्यक्रम आखून ठेवला होता. हाती घड्याळ बांधणारा त्या दिवशी दुसरा तिसरा कोणी नाही तर खुद्द गोपीनाथ मुंडे यांचाच शिलेदार होता बबन गीते. बबन गीते आगामी विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडेंना जड जातील. अजित पवारांच्या बंडानंतर आता शरद पवारांनी सुद्धा महाराष्ट्र दौरा जो होता तो सुरू केलेला होता. ज्या ज्या उमेदवारांना पाडायचे त्या त्या ठिकाणी एकच जणाला असा आपल्या पक्षामध्ये घेतलाय की जो करेक्ट असा कार्यक्रम समोरच्याचा करू शकतो आणि त्यामुळे बबन गीते स्ट्रॉंग ठरतात. जवळपास एक हजार गाड्यांच्या ताफ्यासह बबन गीते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि शरद पवार यांच्या समोरच धनंजय मुंडे यांच्या विरोधात शड्डू ठोकला. पण हे बबनराव गीते नेमकं कोण आहेत जे परळीमध्ये धनंजय मुंडेंचं टेन्शन वाढवू शकतात, त्याबद्दल बोलूयात. भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत बबन गीतेंनी काम केलंय. मुंडेंच्या पश्चात गीतेंनी अनुक्रमे पंकजा आणि धनुभाऊंना साथ दिली. पंकजा यांचं नेतृत्व मान्य नसतानाही केवळ मुंडे साहेबांची मुलगी म्हणून त्यांनी पंकजा मुंडेंना साथ दिली. मतभेद झाल्यानं ते धनुभाऊंच्या सोबत गेले. धनंजय मुंडेंच्या साथीने गीतेंनी परळीची पंचायत समिती निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. बबन गीते यांच्या पत्नी सभापती म्हणून निवडून आल्या. यामुळे त्यांच्यावर विविध आरोप झाले. धनुभाऊंच्या गटाबरोबर वाद झाल्यानंतर त्यांच्या पत्नीवर बहुमताने अविश्वास ठराव आणला गेला. तिथे धनंजय मुंडे आणि गीते यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली. एका प्रकरणात बबन गीते यांना जेलवारी करावी लागली. मात्र जेलमधून बाहेर येत गीतेंनी कंबर कसली आणि विरोधकांना धडा शिकवण्याचा निर्धार केला. गीतेंच्या एंट्रीनं परळीमधील वंजारी समाजाचे मतदान विभागलं जाण्याची शक्यता, तर पवारांनी प्रचार केल्यास मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळे बबन गीतेंना हलक्यात घेण्याची चूक धनंजय मुंडे यावेळी करणार नाही. येणारी परळी विधानसभा चुरशीची होणार हे सुद्धा तितकंच दिसून येत आहे. एकंदरीत परळीचा कल बघितला तर बबन गीतेंना मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे. मूळ कारण त्याला एकच, कारण गोपीनाथ मुंडेंसोबत बबन गीते यांनी काम केलेलं आहे. आजच्या डेटला पंकजा मुंडे फारशा आक्रमक झालेल्या नाहीयेत, तर धनंजय मुंडे हे कधी या तालावर तर कधी त्या ढोलकीवर नाचतात आणि त्यामुळेच पवारांनी जर एक परळीमध्ये सभा लावली, धनंजय मुंडेंचे मागचे सगळे मॅटर्स बाहेर काढले आणि त्यासोबतच माझ्यासोबत दगाफटका केला, या काही गोष्टींचे स्टेटमेंट जर परळीमध्ये पवारांनी दिले तर त्या ठिकाणी बबन गीते स्ट्रॉंग ठरू शकतात.
आणि त्यामुळेच बबन गीतेच एकमेव असा व्यक्ती आहे की जो डीएमचा कार्यक्रम करू शकतो. त्यामुळे परळीमध्ये नेमकं क्रेज कोणाची, पंकजा मुंडे, डीएम की बबन गीते? कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.